महाराष्ट्र दिनानिमित्त आजच्या दिवसाच्या सुरुवातीलाच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हुतात्मा चौकात भेट देऊन महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. तर दुसरीकडं गेले दोन महिने भिजत घोंगडं पडलेल्या ठाणे, कल्याण आणि नाशिकच्या जागांवर शिंदेंनी आपले उमेदवार जाहीर केले. त्यामुळं पालघर सोडली तर महायुतीचं राज्यातलं जागा वाटप आता पूर्ण झालंय. त्याचबरोबर दोन दिवस मोदींच्या सभांच्या धडाक्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी आज सोलापूर, सांगली आणि हातकणंगले अशा तीन ठिकाणी सभा घेतल्या. तसंच निवडणूक आयोगानं दोन टप्प्यांची जाहीर केलेली आकडेवारी, शौमिका महाडिक यांचा व्हायरल झालेला व्हिडिओ अशा अनेक गोष्टी आज चर्चेत राहिल्या. आजपासून कायदेशीर कागदपत्रांवर वडिलांसह आईचं नाव लिहिण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळं आता नाव लिहिताना सुरुवातीला आपलं नाव, मग आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव असं लिहावं लागणार आहे. एकूणच आजच्या दिवसात नेमक्या कोणत्या घटना घडल्या, कुठल्या गोष्टी चर्चेत राहिल्या, आज नेमकं काय काय झालं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. आज उद्धव ठाकरेंनी हुतात्मा स्मारक इथे हुतात्म्यांना आदरांजली वाहताना महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते आम्ही महाराष्ट्राच्या लुटारूंना दाखवून देऊ अशी टीका केली. तर एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र हा नेहमी काम करणाऱ्यांच्या पाठीमागे उभा राहिलाय, घरी बसलेल्यांच्या मागे महाराष्ट्र उभा राहिला नाही असं प्रत्युत्तर ठाकरेंना दिलं. दरम्यान हुतात्मा चौकामध्ये राज ठाकरेंनी देखील आदरांजली वाहिली. त्यावेळी शिंदेंचे मुंबई उत्तर मध्यचे उमेदवार उज्ज्वल निकम आणि राज ठाकरेंची भेट झाली. राज ठाकरे महायुतीत असल्यानं ते आता मुंबई आणि इतर ठिकाणी सभा घेतील अशा चर्चा आहेत. अशातच महायुतीनं आज तीन जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत. हे तिन्ही उमेदवार शिंदे गटाचे आहेत. कल्याणमधून श्रीकांत शिंदेंना, ठाण्यामधून naresh mhaske यांना तर नाशिकमधून hemant godse यांना खासदारकीचं तिकीट मिळालंय. आज सकाळी शिंदे गटानं कल्याण आणि ठाण्याची जागा जाहीर केल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळ यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. यावेळी नाशिकबद्दल शिंदे निर्णय घेतील तर पालघरची जागा आम्ही लढू असं बावनकुळेंनी जाहीर केलं. त्यानंतर लगेचच शिंदेंच्या शिवसेनेनं नाशिकमधून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर केली. nashik lok sabha लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या छगन भुजबळांनी गोडसेंच्या उमेदवारीवरून कोणतीही नाराजी नसून त्यांचा प्रचार आता जोरात सुरू होईल असं म्हटलं. दुसरीकडे शांतिगिरी महाराजांची गिरीश महाजनांनी भेट घेऊनही ते आपल्या उमेदवारीवर आजही ठाम आहेत. इकडे मुंबईत श्रीकांत शिंदे आणि naresh mhaske यांनी आपली उमेदवारी जाहीर झाल्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. ठाणे आणि कल्याणमध्ये मनसेची मतं आवश्यक असल्यानं ही भेट झाली असल्याचं सांगण्यात येतंय. तर शरद पवार आणि मी रोज भेटतो, भविष्यात आणखी त्यांच्या जवळ जाईन, तसंच महायुतीला माझा बिनशर्त पाठिंबा नाही असं वक्तव्य आज रामदास आठवलेंनी केल्यामुळं चर्चांना उधाण आलं. तर रत्नागिरीमध्ये शिंदे गटाच्या किरण सामंत यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयावरचे उद्योगमंत्री उदय सामंतांचे बॅनर काढून किरण सामंत यांचे बॅनर लावले. यामुळं रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून सामंत बंधूंमध्ये ठिणगी पडली आहे का असा प्रश्न विचारला जातोय.
तसंच आज काँग्रेसचे माजी नेते संजय निरुपम यांनी परवा आपण शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं सांगत ही आपली घरवापसी आहे आणि आपण महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार करणार असल्याचं म्हटलंय. त्यानंतर आजचा दिवस गाजला तो आरोप प्रत्यारोपामुळं. एकेकाळी मी शरद पवार यांना दैवत मानायचो, मात्र आता मी वेगळा मार्ग स्वीकारलाय असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. त्याची चर्चा दिवसभर रंगली. तर काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी विठ्ठलराव विखे पाटील यांच्यानंतरच्या पिढ्यांनी काय दिवे लावले असा प्रश्न उपस्थित केला होता. यावर आज बोलताना राधाकृष्ण विखे पाटलांनी नगर जिल्ह्याचं शरद पवारांनी कसं वाटोळं केलं हे त्यांना पटवून देऊ. मी शिर्डी विधानसभेतून सात वेळा निवडून आलोय, त्यामुळं जिल्ह्याच्या विकासावर शरद पवारांनी माझ्याशी खुली चर्चा करावी असं आव्हान पवारांना केलंय. दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते अनिल परबांनी किरीट सोमय्यांवर आरोप केले. यामिनी जाधव, राहुल शेवाळे, रवींद्र वायकर यांचा प्रचार किरीट सोमय्या करणार का आणि तो करावा अशी माझी विनंती आहे असं परब म्हणाले. यावर मी मोदींसाठी अठ्ठेचाळीस जागांवर प्रचार करणार, नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी मी प्रत्येकापुढे हात जोडणार असं म्हणत किरीट सोमय्यांनी परब यांना प्रत्युत्तर दिलं. तर सांगलीच्या जागेबाबत काहीतरी षडयंत्र घडलंय आणि हे षडयंत्र आम्ही शोधून काढू असं विश्वजित कदमांनी म्हटलंय. इकडं कोल्हापूरमध्ये बोलताना राज्याचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी सांगलीची सीट ही शिवसेनेला सोडली आहे, त्याच्या विरोधात विशाल पाटील निवडणूक लढवतायत हे बरोबर नसून विशाल पाटलांवर कारवाई होत आहे असं म्हटलंय. काल माळशिरसच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी माढ्याला दहशतीतून मुक्त करणार अशी अप्रत्यक्ष टीका मोहिते पाटलांवर केली होती. त्याला आज उत्तर देताना कितीही दबाव आला तरी घाबरणार नाही असं धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलंय. कोल्हापुरातल्या एका सभेत बोलतानाचा भाजपच्या नेत्या शौमिका महाडिक यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये शौमिका महाडिक यांनी देश कोणाच्या हातात देणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी अशी विचारणा केली. यानंतर व्यासपीठाशेजारी असलेल्या तरुणाकडून राहुल गांधी असं उत्तर आल्यानं संपूर्ण सभेचा माहोल बदलून गेला. सगळे हसायला लागले आणि विरोधकांनी हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं त्याची चांगली चर्चा रंगली. देशभरात आज चर्चेत राहिलेल्या आणखी बातम्या म्हणजे निवडणूक आयोगानं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी काल रात्री जाहीर केली. यामध्ये आकडे वाढवून सांगण्यात आले असल्याचा दावा करून वाद निर्माण झालाय. हा संपूर्ण विषय आपण बोलभिडूवर केला असून त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. दुसरीकडे सलमान खानच्या घरावर गोळीबार प्रकरणातील आरोपी अनुज थानप यानं कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्यावर शस्त्र पुरवल्याचा आरोप करण्यात आला होता. गुन्हेगारी विश्वातून आलेली आणखी एक बातमी म्हणजे पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गँगस्टर गोल्डी ब्रार याचा अमेरिकेत मृत्यू झाला. एका अमेरिकन वृत्तवाहिनीनं दावा केलाय की गोल्डी ब्रारला अमेरिकेतील फेअरमॉन्ट आणि हॉल्ट अव्हेन्यू इथे गेल्या मंगळवारी संध्याकाळी गोळ्या घालण्यात आल्यात. पुढची बातमी म्हणजे आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी सोलापूर, सांगली आणि हातकणंगले इथं महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या. सोलापूरमध्ये Yogi Adityanath यांनी राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. यावेळी बोलताना Yogi Adityanath यांनी काँग्रेसच्या हिंदू आतंकवादाचा मुद्दा पुढे आणला.
काँग्रेसनं मालेगाव बॉम्बस्फोटात माझ्यावर संशय घेतला होता, काँग्रेस देशाचं इस्लामीकरण करायला निघालंय असाही आरोप योगी आदित्यनाथ यांनी काँग्रेसवर केला. सोलापूरनंतर योगी आदित्यनाथ यांची सांगली इथे सभा झाली. सांगलीत बोलताना योगींनी राम मंदिराच्या उभारणीसाठी महाराष्ट्रातल्या भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फार मोठं योगदान दिलंय, त्या राम मंदिराचं स्वप्न आज मोदींनी पूर्ण केल्याचं म्हटलं. तसंच शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, फुले यांच्याबरोबरच बाळासाहेब ठाकरेंच्या प्रखर हिंदुत्वाच्या विचारांवर गेले दहा वर्ष मोदी मार्गक्रमण करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. इकडे हातकणंगले लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठी शरद पवारांनी शिराळा इथे सभा घेतली. फसव्या प्रवृत्तीच्या लोकांना खड्यासारखं बाजूला सारा असं या सभेत शरद पवार म्हणाले. तर याच सभेत जयंत पाटलांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची एफ आर पी पवारांनी वाढवली नाही या मोदींच्या टीकेला उत्तर दिलं. शरद पवार कृषी मंत्री झाले तेव्हा ऊस उत्पादकांना योग्य दाम मिळावा म्हणून त्यांनी देशातल्या शेतकरी संघटनांशी चर्चा करून एक फॉर्म्युला तयार केलाय, ज्यानुसार एफ आर पी दरवर्षी वाढवली जाते. त्यामुळे एफ आर पी वाढवण्याचं क्रेडिट मोदींनी घेऊ नये असं जयंत पाटील म्हणाले. तसंच संध्याकाळी कोल्हापूरचे काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्यासाठी महाविकास आघाडीची संयुक्त सभा पार पडली, ज्या सभेला शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि महाविकास आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. भोरमध्ये सुनेत्रा पवार यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा पार पडली. तर या होत्या आजच्या दिवसभरातल्या घडामोडी. या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.